फातिमा शेख यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते आणि आजच्या कार्यक्रमाकडे वळते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित असलेले सर्व अतिथीगण, गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी होत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू आदरणीय सचिन भाऊ साठे यांची उपस्थिती लाभली आणि मला त्यांना पाहण्याचा योग जुळाला, हे मी माझे भाग्य समजते. आणि त्यांच्याच आजोबाविषयी म्हणजे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलू इच्छिते. भारत ही संतांची संतभूमी, कर्माची कर्मभूमी. भारत ही संतांची संतभूमी, कर्माची कर्मभूमी, शूरवीरांची रणभूमी, नररत्नाची खाण. शूरवीरांची रणभूमी, नररत्नाची खाण. अण्णाभाऊ यातीलच एक सोनेरी पान. अण्णाभाऊ यातीलच एक सोनेरी पान. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 ला सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव अण्णाभाऊ भाऊराव साठे व त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. शाळेचा पहिला दिवस हाच शेवटचा दिवस ठरला. एकदा त्यांनी वडिलांना म्हणाले, "मी शाळेबाहेर शिकणार आहे, माझ्या मनाने शिकणार आहे." माणूस शाळा शिकला म्हणून माणूस बनते असे नाही, हे त्यांनी पुढे खरे करून दाखविले. अण्णाभाऊ साठे एक थोर साहित्यिक व शाहीर होते. त्यांच्या पोवाड्यांची, कथांची, नाटकांची स्तुती वि. स. खांडेकरांनी केली. वीर वामनराव जोशी त्यांना शाबासकी दिली. तुकडोजी महाराजांनी पाठ थोपटत म्हणाले, "कला झोपडीत जन्माला येते आणि राजमहालात रक्त पिणारे ढेकूण जन्माला येतात. कला झोपडीत जन्माला येते आणि राजमहालात रक्त पिणारे ढेकूण जन्माला येतात." हे अण्णाभाऊच्या जीवनाकडे पाहून खरे वाटले. मित्र, अण्णाभाऊ साठे एका ठिकाणी लिहून ठेवले आहे, पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर बसलेली नसून दीन दलित कष्टकऱ्यांच्या तळहातावर झेललेली आहे. हाच विचार रशियाच्या राजधानीत मॉस्कोत लाल चौकात सोनेरी अक्षरात लिहून ठेवला आहे. मित्र, त्यांच्या पोवाड्यांची ओळी तरुणांच्या ओठावर असायच्या. एकजुटीने नेता झाला कामगार तयार, एकजुटीने नेता झाला कामगार तयार, बदलूया रे दुनिया सारी दुमदुमली ललकार, बदलूया रे दुनिया सारी दुमदुमली ललकार. ही त्यांची कविता म्हणजे तलवारीची धार आहे. परिवर्तनाची तिला आस आहे, सामाजिक बदलाचा ध्यास आहे. मित्र, अण्णाभाऊची जी वैचारिक धारा, ती महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी सामाजिक भूमिका होती, तीच भूमिका अण्णाभाऊने लेखणीच्या माध्यमातून पुढे चालू ठेवले. म्हणूनच आपली फकीरा नावाची कादंबरी डॉक्टर बाबासाहेबांना अर्पण करून म्हणाले, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर घे बिनीवरती गाव, जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव. मित्र, अण्णाभाऊ उपेक्षित वंचित लोकांच्या जीवनाला उजाळा दिले. अण्णाभाऊ नेहमी म्हणायचे, मला माणसे आवडतात जे इतरांना जगवितात व स्वतः जगतात. आज समाजाकडे पाहिल्यानंतर वाटते, आज सर्वत्र जीवन मूल्यांची घसरण चालू आहे. माणसाचे माणूसपण हरवले आहे. आज सर्वत्र देशाच्या, जातीच्या, धर्माच्या, वंशाच्या नावावर क्रूर कत्तली होत आहे. हिंसाचार थैमान घालीत आहे. आचार संपून दुराचार धगधगतो आहे. मंगल विरुद्ध दंगल, शांती देवता आक्रोश करीत आहे. याकरिता बुद्धांच्या विचारांची, बुद्धांच्या शिकवणुकीची गरज आहे. म्हणून मला सांगायचं आहे, हाक हाक माणसा तू माणुसकीचा गाडा, हाक हाक माणसा तू माणुसकीचा गाडा, प्रज्ञाशिलाचे बसून चाक करुणेचा जुंप नाडा, हाक हाक माणसा तू माणुसकीचा गाडा. येथे संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. तुम्ही शांत चित्त ऐकलात त्याबद्दल तुमचेही मनपूर्वक आभार. एवढे बोलून माझ्या भाषणाला इथेच विराम देते. जय भीम, जय संविधान, जय अण्णाभाऊ साठे.